छत्रपती शिवरायांसह तब्बल 5 छत्रपतींच्या कारकिर्दीत स्वराज्याची सेवा करणाऱ्या हुकूमतपनाह रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांचा 308वा स्मृतिदिन 8 फेब्रुवारीला विविध उपक्रमांनी पार पडणार आहे. अमात्य बावडेकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं panhala इथल्या समाधीचं पूजन तसंच 8 आणि 9 फेब्रुवारीला मराठ्यांच्या आरमाराची प्रतिकृती असलेलं प्रदर्शन तसंच इतिहास अभ्यासक डॉक्टर उदय कुलकर्णी यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आल्याचं डॉक्टर अमर आडके यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे अमात्य तसंच छत्रपती संभाजीराजे, राजाराम महाराज, ताराबाई, कोल्हापूरकर संभाजी अशा 5 छत्रपतींच्या कारकिर्दीत हुकमतपनाह रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांनी स्वराज्याची सेवा केली. त्यांचा 308वा स्मृतिदिन 8 फेब्रुवारीला आहे. या निमित्तानं ट्रस्टच्या वतीनं 8 फेब्रुवारीला पन्हाळगडावरील समाधीचं उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांच्या हस्ते पूजन होणार आहे. तसंच 8 आणि 9 फेब्रुवारीला मराठ्यांच्या आरमाराची प्रतिकृती असलेलं प्रदर्शन शाहू स्मारक इथं भरवलं जाणार आहे. तसंच पानिपतच्या रणसंग्रामावर नौदलातील निवृत्त कमांडर, इतिहास अभ्यासक, लेखक डॉक्टर उदय कुलकर्णी यांच्या व्याख्यानाचं आयोजन केलंय. श्रीमंत माईसाहेब बावडेकर शाळेच्या सभागृहात शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता व्याख्यान होणार आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन डॉक्टर अमर आडके यांनी पत्रकार परिषदेत केलं. यावेळी नीलराजे पंडित बावडेकर, हेमंत साळोखे, रवींद्र धडेल, शाहीर राजू राऊत उपस्थित होते.